नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या डी एम एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचे काही जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, शिवरायांच्या तलवारीचे वजन किती होते? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचं वजन किती होतं? बघा, बासष्ट किलो, सत्तर किलो, नव्वद किलो किंवा पन्नास किलो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, बासष्ट किलो. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्यात लोक कुत्र्याचे मांस खातात? भारतामध्ये असं कोणतं राज्य आहे जिथं कुत्र्याचं मटण खाल्लं जातं? बघा, आसाम, केरळ, नागालँड किंवा मणिपूर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नागालँड या राज्यामध्ये कुत्र्याचं मटण खाल्लं जातं. पुढचा प्रश्न बघा, भारत छोडो आंदोलन केव्हा करण्यात आले होते? भारत छोडो आंदोलन केव्हा करण्यात आलं होतं? बघा, एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे बेचाळीस, अठराशे किंवा अठराशे बेचाळीस. तर उत्तर माहिती असेल तर पटकन तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, एकोणीसशे बेचाळीस साली. पुढचा प्रश्न बघा, कोणते फळ पिकण्यासाठी दोन वर्ष लागतात? असं कोणतं फळ आहे जे पिकायला दोन वर्ष लागतात? बघा, फणस, अननस, पेरू किंवा बदाम. तर उत्तर माहिती आहे का मित्रांनो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अननस. पुढचा प्रश्न बघा, कावीळ झाल्यानंतर कोणते फळ खाणे चांगले असते? कावीळ झाल्यास मित्रांनो कोणतं फळ खाल्लं पाहिजे? बघा, संत्री, चिक्कू, आंबा किंवा डाळिंब. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, डाळिंब खाल्लं पाहिजे कावीळ झालेल्या लोकांनी. पुढचा प्रश्न बघा, फ्लिपकार्ट कोणत्या देशाची कंपनी आहे? बघा, पर्याय आहेत चीन, भारत, अमेरिका किंवा इंग्लंड. तर मित्रांनो फ्लिपकार्ट ही आपल्या भारत देशाची कंपनी आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराजांनी एकूण किती विवाह केले होते? छत्रपती शिवाजी महाराजांनी मित्रांनो एकूण किती विवाह केले होते? बघा, दोन, तीन, एक किंवा आठ. तर उत्तर आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण आठ विवाह केले होते. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, नोबेल पुरस्कारची सुरुवात केव्हा करण्यात आली? नोबेल पुरस्कारची सुरुवात केव्हा झाली आहे मित्रांनो? बघा, एकोणीसशे एक, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे वीस किंवा एकोणीसशे. तर मित्रांनो नोबेल पुरस्कारची सुरुवात ही एकोणीसशे एक साली झालेली आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एकोणीसशे एक. आणि मित्रांनो भारतीय प्रथम भारतीय नोबेल पुरस्कार कोणाला भेटला आहे? तर हा रवींद्रनाथ टागोर यांना भेटला आहे. रवींद्रनाथ टागोर कधी भेटला आहे मित्रांनो? तर हा एकोणीसशे तेराला भेटला आहे, लक्षात ठेवा. पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, जेवण कर जेवताना पाणी पिल्याने कोणता आजार होतो? जेवण करत असताना पाणी पिल्याने कोणता आजार होतो? बघा, कॅन्सर, स्टोन, किडनी किंवा कावीळ. तर मित्रांनो तुम्हाला उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, स्टोन. मित्रांनो इथे आपले दहा प्रश्न संपले आहेत. तुम्ही दहापैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.